Namskar, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरीच आहे. आणि आज म्हणजे संध्याकाळी मी इथं गार्डनमध्ये आले. गार्डनच्या कामाला आता लागणार आहे. संध्याकाळ का झाली म्हणजे संध्याकाळी नाही तेवढी, अजून पाच साडेपाच वाजलेले आहे. सूर्यकिरण पहा आता मागे पडलेले आहेत. आम्ही एका लग्नाला जाऊन आल्यामुळे आज उशीर झाला. आज शाळेला पण लीव घेतलेली होती. तर चला मग आजच्या गार्डनच्या कामाला लागूया. आजचं काय काय तुम्हाला गार्डनचं काम मी दाखवणार आहे पहा. आता मी सर्वप्रथम गार्डन स्वच्छ करून घेणार आहे, कारण एकही पालापाचोळा पडला तर गार्डनची शोभा निघून जाते आणि गार्डन चांगली नाही वाटत. म्हणून अगोदर मी पालापाचोळा काढून घेण्याचं काम करते. जास्त काय पालापाचोळाही पडलेला नाही, पण एक दोन एक दोन पानं पडतच असतात ना. झाडं आहेत वरती मोठे मोठे पण, आणि सर्वच प्रकाराचं इथं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच आहे ना, फळभा फळ आहेत, भाज्या आहेत आणि फूल आहेत, तिन्हीचा संगम आहे इथे. त्यामुळे ना गार्डनकडे आलं की खूप छान वाटत असतं, शेतात गेल्यासारखं वाटतं. इतक्या शहरात राहूनसुद्धा आम्हाला गार्डनमध्ये आलं की शेताकडे आल्यासारखं फील होत असतं. छान एकदम वातावरण रम्य असं हिरवंगार आणि शुद्ध वातावरण भेटतं. आता इथं फुलं पहा, कनेरीचे मस्त असे फुलं लागलेले आहेत. आणि त्यानंतर मी दाखवते तुम्हाला आयरन पत्ता. जर शरीरात लोह तत्वाची कमी असेल तर हे आयरन तत्व भाजीत वगैरे घालून खाल्लं, भाजी करून खाल्लं तर खूप छान आपल्याला लोहयुक्त सर्व काही पुरवठा होतो. आता भेंडीचे झाडं मी तुम्हाला दाखवते. पहा भेंडी किती छान वाढलेली आहे आणि दररोज दररोज ती वाढतच जाते. हे पहा कोथिंबीर वाढलेली आहे. आता मी काढून घेणार आहे आज, आज तांदूळशाची भाजी आणि भेंडीला पण थोडंसं इथं मोकळं मोकळं जागा करून देणार आहे, कारण तांदूळशाची भाजी सगळीकडे व्यापल्यामुळे कोणताही भाजीपाला व्यवस्थित येत नाही. म्हणून मी आज हे तांदूळशाची भाजी काढून घेते आणि भेंडीला मोकळी मोकळी जागा करून देते. स्वच्छ त्यांना चांगलं वातावरण भेटेल आणि भेंडी यायला अडथळा काहीच होणार नाही. तर थोडंसं खुली खुली जागा पाहिजे ना भेंडीला पण वाढायला वगैरे. आणि आज तांदूळशाची भाजी काढलं तर उद्यासाठी भाजी पण होऊन जाईल, म्हणजे सर्व काही व्यवस्थित आपल्याला भाजीही मिळेल आणि इकडे आपल्याला भेंडीला खुली खुली जागा पण होईल. म्हणून मी इथली उपडूनच काढत आहे, तोडून घ्यायचं नाही. आता पहा इथं थोडंसं छान मोकळं मोकळं रान झालेलं. तांदूळशाची भाजी ना डाळ टाकून, मुगाची प डाळ टाकून करतात किंवा तसंचही करतात. खूप छान होते तांदूळशाची भाजी आणि शरीराला पौष्टिक पण असते, तंदुरुस्त ठेव ठेवते शरीराला, खूप चांगली शरीराला असते. खूप लोकं म्हणजे आवडीनं खातात तांदूळशाची भाजी. आणि इथं आपल्या गार्डनमध्ये सहज जर उठली असेल तर मग खायला काय हरकत आहे. आणि पालेभाज्या कोणत्याही नुकसानदायक नसतात ना, खूपच शरीराला चांगल्याच असतात.
तर तांदूळशाची भाजी मी काढून घेतली. आता हे पहा फुलं किती छान लागलेले आहेत. शोचे झाडच आहेत हे, शोच्या झाडाला सुद्धा फुलं लागलेले आहेत. आणि इकडं टमाटर आता जोडीनं दोन तीन लागलेले आहेत. इकडे भेंडीचे पहा लहान लहान आहेत, त्या दिवशी बी टाकलेलं होतं ना मी, तर आलेलं आहेत तेही. असं सर्व काही म्हणजे वाढ, हे फुलं किती छान वाटतात पहा. ह्या वेळेस म्हणजे संध्याकाळी फुलं हे उमलतात. आणि हे पहा पालक आहे इथं, कितीदाही तोडा ते पण येतच असतं, तोडत राहायचं आणि खात राहायचं, अजून वाढत जात राहते. म्हणजे प्रकृती आपल्याला किती देते किती देते. हे पहा ड्रमस्टिक आपल्या डोक्याला बार सारखं सारखं लागत आहे, किती खाली खाली ड्रमस्टिक आलेले आहेत. तर इथे मी ते वेज बुजवून घेतलेलं होतं छिद्र. आता इकडचं तुम्हाला मी दाखवते. चला इथं दोन्हीमध्ये अजून भाजी टाकायची आहे मला काहीतरी. हे पहा अजून इथं घुशीनं वेज केलेलंच आहे, अजून पूर्ण ते बंद झालेलं नाही, कारण मी थोडी थोडी टाकलेली होती ना कॉन्क्रीट, जास्त टाकायला पाहिजे. हे पहा तोंडले किती छान आलेले आहेत, किती वाढ झालेली आहे. काल एकदम छोटे छोटे लहान लहान होते, आज खूप मोठे झालेले आहेत. म्हणजे आता भाजी एक दोन दिवसात आपण त्याची पण काढू शकतो. अशा प्रकारचे तोंडले लागलेले आहेत. आणि तिथं तोंडल्याजवळच इकडं खाली दोडक्याची वेल आहे. ही दोडक्याची वेल पहा, लहान लहान लागलेच आहेत दोडके. आणि इकडं पहा किती छान किती लागलेले आहेत पहा, एक दोन तीन चार असे खूप लहान लहान आहेत आणखीन. तर असं भाजी खूप काही मिळते, पण करावं. आता चला आता मी ह्याला इथूनच बुजवून घेते, कारण आता संध्याकाळ होत आहे, कॉन्क्रीट समोर आहे घरच्या, तिथून काही आणणं होत नाही. अजून ह्याच्यावर मी चांगला उपाय करणारच आहे, परमानंट ह्याला काही मी सोडणार नाही आणि घुशीला पळवून सोडणार आहे, एवढं खरं. हे पहा हे पहा म्हणजे पूर्ण हे एरिया जो आहे ना, हा भाग भुसभुशीत करून टाकलेली आहे घुशीने. त्याचं काहीतरी परमानंट उपाय केलं पाहिजे. फौजी साहेब म्हणत होते की औषध पण आहे त्या ह्याच्यामध्ये, मागे जे कारला केलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे, तर घालूत ते पण पाहूत आता. तर मी कॉन्क्रीट तर सध्या घालतच आहे. तर चला इथंच कॉन्क्रीट जे होतं मातीत मिसळलेलं कॉन्क्रीट तेच मी आज घालते. काचकुरे पण घालतात, कॉन्क्रीट घालतात, म्हणजे त्याला तोंडाला पुढं माती उकरायला त्रास होतो म्हणून ते कॉन्क्रीट घालतात किंवा काचकुरे पण घालतात. आता शेवटी मी काचकुरेच बॉटल फोडूनच एक घालणार आहे. उपाय तर नक्की करणारच आहे, घुसीला येऊ देणारच नाही, तर प्रयत्न करत राहायचं. कॉन्क्रीट तर घातलेलंच आहे मी, आता इथलीच माती घेऊन मी आता त्याला बुजवलेलं आहे.
तर असं ना आपल्याला काम करताना अडथळे खूप येतात. हे पहा फुलं किती मस्त लागलेले आहेत. इकडे पहा, हे पण आज दोन लागलेले आहेत ह्याला. आणि जास्वंदीला आज एक पण लागलेलं नाही किंवा मावळले असतील, जास्वंद आज लागलेली असेल, संध्याकाळी ते आपल्याला दिसत नसेल, असेही काही असेल. तर चला आता मी पाणी घालायचं काम करते. गार्डन करायला निघालो किंवा कोणतंही काम करायला निघालो ना आपल्याला अडथळे येतच असतात. आता घुसीमुळं आपल्याला खूप अडचण अडथळा होत आहे ना मला, तर त्या अडथळ्याला पण आपण मात करायची. त्याच्या अडथळा आहे म्हणून ते काम सोडायचं नसतं, चलत असतं, असे अडथळे येतच असतात. आता काम करता करता ते छिद्रामधून काही येऊ पण शकतं, तर अशा अडथळ्याला भ्यायचं नसतं, आपलं प्रयत्न चालू ठेवायचा. तर चला मग पाणी घालून घेते मी. आजचा जो सुविचार होता ते पाठवलेला मी, त्याच्यावरती तुम्ही थोडंसं म्हणजे विचार करायला पाहिजे. ग्रंथ हे केवळ कागद नाहीत, तर आपल्याला नवं जग दाखवण्यासाठी उघडण्यात आलेल्या खिडक्या आहेत. म्हणजे कितीतरी असे छान छान पुस्तकं आहेत, लेखकाने लिहिलेले आहेत, ग्रंथ आहेत, मोठे मोठे ग्रंथ आहेत. आणि ते ग्रंथ म्हणजे आपल्याला एक एक नवीन दुनिया, नवीन ज्ञान आपल्याला देतात. आणि ते खिडक्या जशा असतात ना घराला, एक खिडकी उघडलं की तिकडं नवीन दुसरंच दृश्य दिसतं, दुसऱ्या खिडकीतून दुसरंच दृश्य दिसतं. तसं एक एक पुस्तकामधून आपल्याला, एक एक ग्रंथामधून आपल्याला ज्ञानाचा भंडार असा भेटत असतो. म्हणून त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. ग्रंथ हे केवळ पुस्तक नाही किंवा कागद नाही, तर आपल्यासाठी एक नवीन दुनिया दाखवून आपल्याला एक परिवर्तन आणण्याचं ते काम करतात. तर आपल्याकडे खूप काही बुद्धी असते, पण त्या बुद्धीचा आपण दोन पर्सेंटसुद्धा उपयोग करून घेत नाही. इथं लहान लहान चिमण्या बघा कसं चिवचिव करत आहेत. तर पाहिलात ना किती लहान लहान होत्या त्या चिमण्या. आणि अशा गार्डनमध्ये येत असतात चिमण्या, फुलपाखरं, त्यामुळं ना खूप छान वाटतं. तर आजच्या व्हिडिओला मी आता इथंच संपवते, खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आज काढली तांदूळशाची भाजी, म्हणून प्रकृतीसाठी थोडं करा आणि प्रकृती आपल्याला खूप काही देते. तर आज तांदूळशाची भाजी मिळालेली आहे, काहीतरी काही दररोज मिळतच असतं, म्हणून प्रकृतीसाठी खूप काही करा, आपल्याला तिच्याकडून खूप काही मिळतं. ती धोका देणारी नाही, आपल्याला मित्र धोका देतील, आपले नातेवाईक धोका देतील, पण हे प्रकृती आपल्याला कधीच धोका देत नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. स्वस्थ राहा, मस्त राहा, भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.